पंतप्रधान मोदींनी नव्या मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं, मात्र याच नवमतदारांनी सरकार किंवा लोकप्रतिनिधींवर ताशेरे ओढलेत. माझा बाप शेतकरी आहे, त्यांना कधी कोणत्या खासदारांना विचारलं नाही, खासदारांना आमच्यासाठी आतापर्यंत काय केलं, शेतकरी नाराज आहेत त्यांचं काय, असं म्हणत नवमतदारांनी आपलं ठाम मत व्यक्त केलं आहे. तर काहींनी मतदानासाठी उत्सुक असल्याचं सांगितलं, तर काहींनी आम्हाला देखील राजकारणात यायचंय असं म्हटलंय. पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयातील नवमतदारांशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधीनं, पाहूया.
जगातील मोठ्या लोकशाही उत्सवाला सुरुवात झाली आहे आणि या लोकशाही उत्सवात पहिल्यांदाच मतदान करण्यासाठी जाणारे, अर्थातच ज्याला आपण फर्स्ट टाइम वोटर म्हणतो, असे तरुण तरुणी सध्या माझ्यासोबत आहे. आता मी पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये आहे आणि हे सगळे जे विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत त्यांच्या त्यांच्यामध्ये देखील एक उत्सुकता आहे, अर्थातच लोकसभा निवडणुकीची. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत, बातचीत करणार आहोत. नेमकं त्यांना या निवडणुकीबद्दल काय वाटतं, किती उत्सुकता त्यांच्या मनात आहे. दादा, तुझं नाव काय?
अ, माझं नाव पवन कुमार गंगावणे आहे आणि मी वाशिम मतदारसंघातून बिलॉंग करतो.
बर, किती उत्सुकता आहे तुला या लोकसभा निवडणुकीबद्दलची? काय वाटतं ज्या पद्धतीने हे सगळं प्रचार सुरू आहे, मतदान हे सगळं सुरू आहे, म्हणजे एक नवीन पहिल्यांदा करणार आहे तू, काय मनात प्रश्न आहेत, काय ठरलंय?
खरं तर उत्सुकतेपेक्षा गंमत खूप असणार आहे या लोकसभेमध्ये, कारण ऐतिहासिक ज्या लोकसभा झाल्या आणि आत्ता जी दोन हजार चोवीसची लोकसभा आहे हे खूप वेगळी असणार आहे. भारताच्या राजकारणामध्ये, विशेषतः महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शेतकरी गट हा मुख्यतः बहुगट आहे आणि बघायला गेलं तर अनुकूल बाजूच्या सरकारला शेतकरी गट हा खूप नाराज गट आहे आणि प्रतिकूलाकडे बघितलं ते सुद्धा शेतकऱ्यांचे प्रश्न विचारत नाही. आणि माझ्यासारखे विद्यार्थी जे शहरापासून लांब येऊन शिकतात यांना शे-, हे शेतकऱ्यांचे, अ, मुलंबाळं असतात आणि म्हणून जर बघायला गेलं तर कुठेतरी येणारी लोकसभा ही शेतकरी प्रश्नावर जास्त अवलंबून असणार आहे. कारण शेतकऱ्याचे प्रश्न आज आपण राजकारणात बघितलं, सर्वांचे प्रश्न, सर्वांचे मुद्दे राजकारणात दिसतात, पण कुठेतरी शेतकरी मुद्दा दिसत नाही आणि शेतकरी सर्वात मोठा वोटर आहे. म्हणून बघायला येईल की सत्कार सरकार नेमकी येईल कोणाची, कारण बीजेपीचं हिंदुत्वाचं एटीएम कार्ड आणि डाव्यांचं पुरोगामाचं एटीएम कार्ड हे आता चालणार नाही. आता सामान्य प्रश्नांना खूप महत्त्वाची बाजू राहील.
क्या बात आहे, म्हणजे प्रॉपर अभ्यास केलाय तू, म्हणजे तयारी केली आहे, मित्रांसोबत हीच हीच चर्चा होत असते का?
अं, ही या चर्चापेक्षा घरातनी जे सामान्य प्रश्न असतात ते रोज फोनवर जास्त चालतात.
अर्थात मातीशी जोडलेला तो मुलगा आहे. काय कशी एक पहिल्यांदा मतदान करणार आहात, काय विचार केलाय त्याच्यासाठी आणि किती उत्सुकता आहे या मतदानाची?
सर, उत्सुकता अ, तशी म्हणावी तशी नाही आहे. त्याचं कारण असं आहे की कोणती पण तुम्ही पक्ष घ्या, जो आता चालला आहे, त्यांचा प्रचार चालला आहे, सतत सोशल मीडियामध्ये, सतत अ, इथे न्यूज चॅनलमध्ये आपण आपल्याला एक फक्त ॲडव्हर्टाईज दिसते की आम्ही हे करतो, आम्ही हे करणार, आम्ही हे केलं आहे.
पण त्याचे पुरावे कुठे दिसत नाही. असे जसं आता गरिबांसाठी आम्ही एवढे शिक्षणाचे स्कीम्स काढले, ते मुलं दिसत नाही की हा आम्ही चाललो आहे बाहेरगावी शिकायला, हा आम्ही शिकून आलो, हा आम्ही डॉक्टर इंजिनियर झालो, हा आम्ही U P S C crack केली, नाही दिसत आहे. हा आम्ही शेतकऱ्यांसाठी इतकी गोष्टी केल्यात, एक खूप मोठी ॲड दिसते, कोणता पण पक्ष असू दे, पण ते श शेतकरी नाही कधी बोलत आहे हा आमच्या घरामध्ये हे सुसाईड करणं थांबवलं आहे, हा आमच्या घरामध्ये आता आम्ही स्टेबल आहोत, आम्ही स्वतः सक्षम आहोत, असं दिसत नाही आहे. सो खरं म्हणायला गेलं तर उत्सुकता अशी काही नाही, कारण लहानपणापासून हेच बघत आलो की काय नवीन येत नाही आहे.
पण मतदान तर करणार ना नक्की?
हो, मग डेमोक्रेसी जर तुम्हाला मेंटेन करायची आहे तर तुम्हाला काही वाटू दे, मतदान नेहमी तुम्हाला करावंच लागेल, कारण ज्या दिवशी तुम्ही मतदान करणं थांबवणार त्या दिवशी तुम्ही डिक्टेटरशिप असते त्याला, हुकुमशाहीला तुम्ही पुर हे देणार.
अगदी गुड. म्हणजे अर्थात मतदान नक्की करणार आहेत. दादा, किती उत्सुकता आहे या निवडणुकीबद्दल? काय म्हणजे चर्चा तर होत असेल तुमच्या सगळ्या मित्रांमध्ये?
अगदी बरोबर. आणि आज जर तुम्ही मला विचारलं, अक्षरशः याच क्षणाची मी वाट बघत होतो असं मी म्हणेल, कारण की मतदान म्हणजे एक लोकशाहीचा राजा निवडून देण्याचा मला अधिकार मिळतो आणि लोकांमधून निवडलेला राजा हा माझ्या मनपसंतीचा असेल याची मी अपेक्षा करतो. कारण की आजपर्यंत जर आपण पाहिलं तर जी दोन हजार चौदा नंतर ती प्रगती आपण पाहिलीत आणि दोन हजार चौदा पूर्वीची प्रगती आपण पाहिली. अवघं आता मी फर्ग्युसन महाविद्यालयात आहे आणि स्वातंत्र्यवीर सावरकर माझ्या महाविद्यालयात शिकले आणि त्यांना दोन हजार अठरा साली निर्दोष साबित झाले. म्हणजे ही एक कुठेतरी अशी पन्नास वर्षानंतर एखादा व्यक्ती गेल्यानंतर पण जे काळाने आपल्याला लोकशाहीचा अधिकार दिलेला आहे, लोकशाही म्हणजे राजा निवडून द्यायचा, तर माझं मत असं असेल की इथे असलेल्या प्रत्येक युवकाने मतदान केलं पाहिजे. मतदान यासाठी नाही की कोण बरोबर आणि कोण योग्य, मतदान यासाठी की तुमच्यासाठी कोण योग्य, एवढं माझं मत असेल.
मला विचारायचं, मतदान करताना तुम्ही काय विचार करता? म्हणजे आता तुम्हाला मतदानाला जायचंय, तुम्ही खरं तर काय विचार करता त्यासाठी? आता
अ, चांगला अ, नेता निवडून आला पाहिजे याचाच विचार करतो जास्त, जो जास्त शिकलेला असेल आणि करप्शन कमी करेल.
करप्शन कमी करेल. बरं, काय तू काय विचार करतो? काय म्हणजे असं ठरवलंय, घरच्यांनी काही सांगितलंय का स्वतःच ठरवणार मतदान कसं करायचं, कुणाला करायचं?
नाही, घरच्याला काय माहिती नाही, पण जो गावाचा विकास करेल आणि गावाचा गावाला पुढे नेण्याचा प्रयत्न करेल त्या माणसाला मतदान करेल मी.
बरं, कुठल्या गावाचा आहे तू?
हो. नांदेड नांदेड.
नांदेडचा आहे. बरं, आणखीन काही विद्यार्थी आहेत. दादा, कुठला आहे तू पहिले तर?
अ, मी मूळ धाराशिवचा आहे, भूम तालुका.
बरं, मग तिथं तर बरेच प्रश्न आहेत.
हां,
काय पहिल्यांदा मतदान करण्याची एक उत्सुकता असेलच, हे सगळं बघून प्रचार सगळं हे आता मतदान करायचंय, ज्या पद्धतीने आपण सगळीकडे बघतोय ही धामधूम सुरू आहे, ते बघून काय वाटतं तुला?
मला असं वाटतं की प्रत्येक तरुणानं मतदान केलंच पाहिजे आणि मतदान हे राष्ट्रहिताचं कार्य आहे. जर आपण जर एक तरुण युवक जर या राष्ट्रहिताच्या क- कार्यात जर जोडला जाईल तर हे नक्कीच उत्तम कार्य होईल आणि प्रतिनिधी निवडून देत देताना हा सर्वसामान्यांचे प्रश्न जो मांडेल त्यालाच निवडून द्यायचं.
असं कोण असं प्रतिनिधी प्रतिनिधी वाटतो? वाटतं का सगळं जाऊन मांडतात, होतात, बदल घडतात? गेले दहा पंधरा वर्षात काय बदल झाले ते?
आता प्रतिनिधी प्रत्येकाला ते जाण असतेच असं नाही आणि ज्यांना जाण असते ते बऱ्याचदा प्रश्न मांडतात. प्रश्न मांडल्यावर प्रत्येक अ, काम होतच असं नाही, कारण प्रश्न मांडण्याने फक्त काम होत नाहीत किंवा ते प्रश्न मांडले हे सांगण्याने काम होत नाहीत. प्रत्यक्षात कामं जे करतात त्यांच्याच अ, अ, कार्यातून कामं खरे होतात.
तू कुठल्या गावाचा आहे आणि काय परिस्थिती आहे तिथं?
मा- मी परांडा तालुक्यातला आहे, धाराशिव. तिथली परिस्थिती आत्ता म्हणजे असं <clears throat> सध्या तानाजी सावंत आमदार आहेत, ते आता आरोग्यमंत्री आहेत. परिस्थिती तशी चांगली आहे, पण अ, बघू अजून काय बदल घडतायत. ओमराजे नक्की करतो ना, त्यासाठी तर आम्ही शहरात आलोय एवढ्या लांबून.
नोकऱ्यांबद्दल कधी विचार करता का तुम्ही? दादा, काय तू कुठला आहे प्रॉपर?
अ, मी माजलगाव बीडमधला आहे. अ,
बरं, हे सगळं राजकारण जेव्हा तुम्ही बातम्या बघतो का?
हां.
बघतो. बरं, जेव्हा बातम्या बघतो, हे सगळं जे सुरू आहे सध्याच्या राजकारणामध्ये, हे बघून काय वाटतं तुला? म्हणजे तू देखील राजकारणी होऊ शकतो असं वाटतं का?
नाही, राजकारणी होऊ शकतो, बट होऊ शकतो ऑब्व्हियसली, व्हायचं आहे पण भविष्यात. बट विचार करायला गेलं ना तर कुठेतरी ही अ, दंडकशाही, पैसा आणि कुठेतरी एकतर्फी राजकारण चाललंय असं मला वाटतंय. कारण माझ्या जिल्ह्याचा खासदार, आपण म्हणतो ना की जिल्हा खासदार हा प्रतिनिधी हा उच्च शिक्षित असला पाहिजे, मग तो काय ते ग ह्याच्यातला असला पाहिजे. पण माझ्या जिल्ह्यातले खासदार दोन वेळेस खासदार होते, ते उच्च शिक्षित होते, स्वतः डॉक्टर होते, पण ते मा- कधी माझ्या गावाकडनं आले, कधी माझ्या बापाचे प्रश्न समजून घेतले नाही. मग जर उच्च शिक्षित उमेदवार असून सुद्धा मग माझ्या बापाचे प्रश्न समजून घेतले जात नसतील तर मग आम्ही त्या उमेदवाराला मतदान का द्यायचं? आणि ब जिल्ह्यातली माझ्या परिस्थिती अशी आहे की ठीक आहे, अ, एका पक्षाने जाहीर केलंय, दुसऱ्या पक्षाचं अजून व्हायचंय. मग जर प्रतिनिधी, आता प्रतिनिधी दुसरा झालाय, दुसरी ते पण उच्च शिक्षित आहेत, मान्य आहे, चांगले आहेत ते पण मान्य आहे, बट परिस्थिती जर अशी असेल की तो उमेदवार पाच वर्ष आमदारकीला पडल्याच्या नंतर पाच वर्ष जिल्ह्यात बघितलंच नाही, मग जिल्ह्यात पाच वर्षात बघितलं नाही, तुम्हाला उमेदवारीचं तिकीट जेव्हा भेटतं त्यावेळेस जर तुम्ही जर जिल्ह्यात येत असाल तर मग तुम्ही प्रतिनिधी खासदार होऊन काय करणार? आणि मला
खूप गम म्हणजे एकदम डीप विचार करतात.
आम्ही आमच्या इथं, मी बीड जिल्ह्यातून येतो, दुष्काळी भागातून येतो, आमच्याकडे यावर्षी पाऊस पडलेला नाहीये. मी Pune या सिटीमध्ये शिकतो, मला दररोज द म्हणजे दर महिन्याला सात आठ हजार रुपये खर्च लागतो. आमचा इथं कोणी विचार करत नाही. ठीक आहे, आमचा करू नका, बट जिल्ह्याचा तरी विकासाचा. माझा बीड जिल्हा हा कित्येक दिवसापासून पाण्याचा प्रश्न आहे, कित्येक प्रश्न आहे. मग आम्हाला प्रत्येक वेळी आश्वासन दिलं जातं, मग प्रत्येक वेळी आश्वासन दिलं असताना देखील ते पाळलं जात नाही, तर मग नक्कीच याच्या बाबतीत मतदान,
तुम्ही मतदान करताल तरच हे सगळे बदल घडतील.
हा नक्कीच आम्हाला मतदान करायचंच आहे आणि हे बदलवायचंच आहे, कारण उद्या माझा बीड जिल्हा हा मला एका चांगल्या लेवलला बघायचा आहे, त्याच्यामुळे नक्कीच मला मतदान करायचं आहे.
बरं ताई, काय तू काय असं ठर ठरवलंय, किती उत्सुकता आहे मतदान पहिल्यांदा करायची?
अ, उत्सुकता नक्कीच आहे, कारण की सध्या म- अ, विशेषतः देशाच्याही पलीकडे जर महाराष्ट्राच्या राजकारणाच्या जर गोष्टी पाहिल्या तर कोणीही अ, देशाच्या किंवा रा, रा, राज्याच्या विकासासाठी जर म, काम करत नसून केवळ त्यांच्या स्वार्थासाठी फोडाफोडीचं राजकारण करून फक्त सत्तेत येऊन बघतंय. आपण पाहतोय की गेल्या पाच वर्षात जवळजवळ अ, म्हणजे किती वेळा गा गाड्या बदलून गेल्यात, म्हणजे तितक्या गाड्या जर आज माझ्या गावापर्यंत जर पोहोचल्या असत्या तर तिथं वाहतुकीची सुवि सुविधा झाली असती. म्हणजे प्रश्न खूप आहेत. विद्यार्थ्यांनी देखील ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे की आज फर्स्ट टाइम वोटर म्हणून त्यांनी शिक्षणाचा विचार केला पाहिजे, आरोग्याच्या प्रश्नाचा विचार केला पाहिजे. राजकारणाकडे एक तुच्छ गोष्ट म्हणून न बघता तर राजकारण हे आपल्या लोकशाहीला कुठंतरी पूरक असून त्यातून उद्या आपल्याला आपल्या देशाचं भवितव्य बदलता येईल आणि त्याच्यामध्ये आपला एक महत्त्वाचा रोल आहे असं समजून एक सजग आणि विचार करून त्याच्याही पलीकडं जो आपण उमेदवाराला मतदान करणार आहोत तर तो उमेदवार किती प्रकारे योग्य आहे याचं चिकित्सक अ, चिकित्सा करून त्या अ, वोटरने मतदान करावं.
मित्रांनो, कितीला असं वाटतं की खरंच आपण सुद्धा राजकारणामध्ये यावं, आपण सुद्धा निवडणूक लढवावी? हा, वाटतं का तुला?
अं, सध्याची <clears throat> राजकारणाची आवड म्हटलं तर राजकारणी वैयक्तिक माझं मत, मला तर राजकारणाची खूप आवड आहे. बट वर्तमान परिस्थिती बघता सध्या समाजामध्ये एक असा गैरभ्रम झाला की जो पैशावाला आहे त्याचंच राजकारण आहे. बट माझं असं मत आहे की जोपर्यंत चांगले लोक राजकारणात जाणार नाहीत तोपर्यंत राजकारण पण चांगलं बनणार नाही. त्याच्यामुळे <clears throat> जे सामाजिक किंवा लोककल्याण विचाराचे त्यांनी राजकारणामध्ये उतरायच पाहिजे, विशेषतः मी.
क्या बात आहे. हा, इथं भावी आपले एखादा आमदार, खासदार, नगरसेवक सुद्धा घडू शकतो. तुला वाटतं असं की आपण सुद्धा राजकारणात यावं, काहीतरी बदल घडू बदल घडू शकतं? आतापर्यंत जशा पद्धतीने आपण फक्त म्हणजे त्यांच्याकडून अपेक्षा करतो किंवा ना आरोप करतोय.
सर, कसं असतं, जर तुम्ही स्वतः कोणती रिस्पॉन्सिबिलिटी नाही घेणार आहे, जोपर्यंत एक एक व्यक्ती एक एक व्यक्ती रस्त्यावर उतरून नाही सांगत आहे की तू तिथे जे उभा आहे, तुम्ही माझं प्रतिनिधित्व करताय पण तुम्ही काय काम नाही करत आहे, जोपर्यंत एक बहुसंख्यात लोक येऊन प्रोटेस्ट नाही करत आहे तोपर्यंत ते लोक तिथंच बसून राहणार आहे, तोपर्यंत ते ती, ती जे पोझिशन्स आहे ते शेकत राहणार आहे. सो जसं तुम्ही बोलता की आम्हाला यायला हवं का, स्टुडंट्सला यायला हवं का, आम्हाला वोट करायला हवं का, जोपर्यंत आपण बहुसंख्येमध्ये येऊन आमचे प्रश्न असे मांडत नाही कलेक्टिव्हली तोपर्यंत बिलकुल काय फरक पडणारच नाही आहे. कारण आपण एक सायलन्स जेव्हा ठेवतो ना तेव्हा आपण त्यांचं ॲक्च्युअलमध्ये एक प्रोत्साहन देतो त्यांना की ठीक आहे, तुम्ही तुमचं चालू द्या, आम्हाला काय फरक पडत नाही आहे, आम्ही तुम्हालाच मतं देणार आहे.
ते काय वाटतं एकंदरीत सगळं? बरेच विद्यार्थ्यांनी, मित्रमैत्रिणींनी त्यांचे मुद्दे मांडलेत, त्यांना कसं हवंय? तुला खरंच वाटतं का राजकारणात यावं? आणि पहिल्यांदा जेव्हा तू मतदान करायला जाणार आहेस, काय विचार करून तुम्ही मतदान करता खरं तर?
अ, खरं तर माझी इच्छा आहे राजकारणात यायची, कारण की ख- सध्या परिस्थिती बघता तर युवांचं दृष्टिकोन राजकारणाकडे बघायचं खूप निगेटिव्ह झालं आहे, कारण की येत्या काळात गेलेलं राजकारणही खूप बदलत चाललं आहे, त्यामुळे त्याचाही परिणाम युवांवरती होतोय. आणि पहिल्यांदा जेव्हा वोटिंग करायचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा निश्चितच उ- अ, मतदारसंघात उभा असलेला उमेदवार पुढे जाऊन जेव्हा आपण त्याच्याकडे आपलं काम घेऊन जाऊ किंवा तो आपल्या मतदारसंघात जेव्हा येईल तेव्हा तो किती अ, उत्साहाने किंवा किती त्याचं मनापासून आपलं काम खरंच सोडू शकेल का, त्याची कार्यक्षमता बघून ते आपण त्याला मतदान केलं पाहिजे. आणि येत्या काळात जे वातावरण झाले, जे राजकारण झाले, एकंदरीत आरी मी जे गावातली, मी एका गावातून बिलॉंग करते, अमरावती मतदारसंघातून, आणि गावाकडे ऑलरेडी असं वातावरण असतं, ए एकंदरीत जे वयोवृद्ध लोक असतात किंवा एकदा एकदम प्रौढ मतदान असतात, ते त्यांचं असं असतं की नको बाबा राजकारण, आपल्याला काही घेणं देणं नाही राजकारणाचं, आपल्या घरची काही भाकरी शिजली जाणार नाही आहे राजकारणामुळे, त्यामुळे त्यांचा ऑलरेडी निगेटिव्ह पर्स्पेक्टिव्ह असतो आणि ह्या राजकारणामुळे तो अजून कुठेतरी हे केला जाऊ शकतो.
शेवटचा मित्र, काय आहे मग, काय ठरवलंय, घरच्यांशी काय बोललाय, किती उत्सुकता आहे या संपूर्ण बद्दल, या राजकारणाबद्दल?
पहिल्यांदाच निवडणुकीला आम्ही मतदार म्हणून तोंड देतोय. तर प्रथमतः मी मतदार म्हणून तोंड देताना जे काही शिकले कॉलेजमध्ये, आता फर्ग्युसनमध्ये अर्थशास्त्र माझा विषय आहे, तर मी मॅनिफेस्टो बघून पक्षाचा मतदार कर मतदान करणार आहे. आणि कुठल्याच पक्षाच्या मॅनिफेस्टोमध्ये हवामान बदलाविषयी किंवा सा शाश्वत विकासाविषयी अशा मुद्द्यांवर ला घेऊन काहीच तरतूद केलेल्या नाही आहेत. तर मी ज्यावेळेस कुठंतरी मतदान करायला जातो त्यावेळेस मी स्थानिक पातळीवर माझा उमेदवार कशा पद्धतीचे मुद्दे घेऊन लढतो आहे त्याच्यापेक्षा त्या मुद्द्यांवर ल त्या ते मुद्दे घेऊन मी ते मुद्दे पाहून मतदान करणार आहे, ना की देश पातळीवरचं नेतृत्व जे काही आहे त्या देश पातळीवरच्या नेतृत्वाच्या आधारावर न म मतदान करता मी स्थानिक पातळीवरचा माझा उमेदवार माझ्या मतदारसंघात ज्या काही अडचणी आहेत त्या मूलभूत गरजांवर ल तरतूद तो तोडगा काढण्यासाठी ज ज्या तरतुदी करत आहे त्या पद्धतींवर मी त्या मुद्द्यांवर मतदान करणार आहे.
बर, हा, काय बोलायचंय तुला?
मला एक गोष्ट सांगायला आवडेल की आज मी पहिल्यांदा जो मतदान करणार आहे ना, तो इमानदारीनं करेल, कोणत्या पैशाला विकलं जाणार नाही. मी आजपासून आणि शेवटपर्यंत जो मतदान करेल ना, इमानदारीनंच करायचं शेवटपर्यंत सुद्धा.
हा, काय बोलायचंय तुला?
तुम्ही जो प्रश्न केला की तुला राजकारणी व्हायला आवडेल का, प सगळेच जर राजकारणी झाले तर प्रशासकीय अधिकारी कोण होणार? हां हां म्हणजे जर प्रशासकीय अधिकाऱ्याचं काम काय असतं की पॉलिसी इम्प्लिमेंटेशनचं.
प्रशासकीय अधिकारी व्हायचं.
जर आ
सगळ्या मित्रांना इथं राजकारणी नाही व्हायचं, एक दोनच हात वर करतात.
मग बाकीचे जे असतील ते सगळे प्रशासकीय अधिकारी होतीलच.
तुम्हाला शुभेच्छा.
नक्कीच सर, मला सांगायला आवडेल की नक्की मी माझ्या जिल्ह्याचा उमेदवार निवडताना दोन्ही उमेदवार असतील त्याच्यात नक्की डिफरन्स बिटवीन बघेल, डिप बघेल, त्यांच्या पॉईंट्स नोट आउट करेल, ह्यांचे पॉईंट नोट आउट करेल आणि नक्कीच मतदान करेल. आणि खूप उत्सुकता आहे, पहिल्यांदा मतदान करतोय, पहिल्यांदा त्या रूममध्ये जातोय, खूप भारी वाटतं.
क्या बात आहे. अगदी हे सगळ्यांना किती उत्सुकता आहे आणि किती ते विचार करतात मतदानासाठी हे देखील यातून स्पष्ट होतं. खरं तर हे सगळे युवा आणि जे मित्र इथं बसलेले आहेत हे भारताचं खरं तर भवितव्य ठरवणार आहेत आणि म्हणूनच आपण त्यांचे विचार या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि अतिशय योग्य पद्धतीने किंबहुना ज्या पद्धतीने ते विचार करतायत खरंच भारत खूप पुढे जाणार आहे. आणि बघतोय आपण हे नवीन राजकारणी देखील असू शकतात इथं माझ्यासोबत बसलेले, परंतु नक्कीच प्रत्येकजण मतदान करण्यासाठी इथं उत्सुक आहे, हीच खूप एक महत्त्वाची गोष्ट आहे. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी मिकी घई, ABP Majha, Pune.
तेव्हा मतदारांच्या या सगळ्या नवमतदारांच्या या प्रतिक्रिया होत्या.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.